नको करू म्हणे कवा.
हो मग काय काम आहे?
त्या ह्याच्यात ऐकून घ्या लागते.
तुला आली बा हे आणखी एक सोयरं करायची का?
मला नाही करायची. कुठली?
ती ती बाई तिथं दुकान नाही का मांडे?
नाशिक.
नाही.
नाशिक. अहो, नाशिक 10 लाख रुपये हुंडा दिला नाही करत.
मुंबईचे लोक गावाकडे येऊन पोरी पाहतात, काहून पाहतात?
शहरातली कवाच नाही करायची.
शहरातले काहून नाहीत करत, गावातल्या गावात, मुंबईतल्या मुंबईत. आपल्या गावातले
नाही, ती म्हणे
शहरातली नाही करायची आणि 12वीच्या वरी नाही करायची.
ती पेन्सिल घे ना, त्यांना ना.
म्हणे काय म्हणे कोण आहात तुम्ही?
मोठा हप्पा बनवा त्या पेन्सिल.
मी म्हणलं बौद्ध होय. फसवलं बघ ना, म्हणलं बौद्ध होय. तर मग नाही आधी पहिलं नाही घेतलं म्हणजे सगळे म्हणजे माहिती करून घेतली ती ना.
हा लास्टला करून देते त्या माझे पहिले होते झाल्या ना.
ते बाया मन गुतले नाही ते, ते मन या घराकडे पाहून गुतले.
बस बस बस.
हा, ते तुझ्याकडे पाहून नाही गुतले ते.
नाही नाही, तर तू तिनं आधी माहिती करून घेतली. तिची मी माहिती घेतली. आता तिची काय कळायली मध्ये, पण मी माहिती मग तिने घेतली. तर म्हणे मुलगा काय करते? म्हणलं इथं पत्रकार शिकला म्हणलं, इथं शिकला म्हणलं, पत्रकार झाला, इथं शिकला म्हणलं, इथंच पास झाला म्हणलं, पण आता भरत्या मार लागला म्हणलं पोलिसाच्या. म्हणे किती शिकेले म्हणलं, ती नाही बाय माहिती, मी पहिली साधा नाही म्हणलं, ती नाही माहिती. मग म्हणे आता काय करते? म्हणलं भरत्या चालेल म्हणलं, 5 मार्कांना कटला म्हणलं, पण आता म्हणलं म्हणलं.
जे आलं ते म्हणायचं, गारवशीन पूर्वशीन जे म्हणलं ते म्हणायचं.
काय?
ग्रॅज्युएशन शिकेले म्हणायचं. म्हणून तुला येत नाही म्हणून.
सोपं मामी, हे सोपं बाई फायनल म्हणायचं, फायनल असं म्हणायचं फायनल.
मग त्या म्हणायच्या फायनल काय झालं काय?
ओळखून घेतात.
फायनल समजते त्याला.
समजते का?
समजतंय.
फायनल समजते का?
नाहीतर फायनस म्हणशील.
हो बाबा, ते मला येत नाही, उगीच म्हणण्यात फायदा नाही पाहिजे. मला येतच नाही तर काय करू? फायनान्स म्हणायचं मी आम्ही नाही
फायनल फायनल ल लावायचं.
ते त्या घरात
फायनस नाही करायचं, स नाही लावायचं, ल ल लावायचं.
त्या घर.